काकींचं स्वागत होईल आणि लगेचच आपल्या सगळ्यांना संबोधित करतात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युती काँग्रेसच्या प्रदेश कार्याध्यक्षा कारेगाव उद्योगनगरीच्या आदर्श सरपंच सन्माननीय निर्मलाताई नवले यांना विनंती आपण मेळवाईच्या निमित्तानं उपस्थितांना संबोधित करा एकदा जोरदार टाळणी स्वागत करूया आदरणीय काकी आणि त्यानंतर लगेचच शुभम निर, निर्मलाताई शुभमबाई नवले या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित करते महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता आई जिजाऊ यांच्या विचारांना सर्वप्रथम मी वंदन करते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महिला सक्षक सशक्तीकरण मेळाव्याचे आयोजन आज या ठिकाणी केलेले असून मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब माजी खासदार आदरणीय शिवाजीराव आढळदादा पाटील त्याचबरोबर अनुसया महिला उन्नती केंद्राच्या अध्यक्ष माझ्या मार्गदर्शिका आदरणीय किरण काकी वळसे पाटील उपस्थित सर्व पदाधिकारी सर्व महिला सर्व युवा वर्ग सर्व ज्येष्ठ नाग नागरिक सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार महिला स सशक्तीकरण मेळावा हा महिलांना एकत्र आणणारा प्रेरणा देणारा आणि आपल्या विचारांना वाटचालीला योग्य ती दिशा दर्शविणारा हा मेळावा आहे हा मेळावा केवळ एका कार्यक्रमापुरताच मर्यादित नाही तर महिलांच्या आत्मसन्मानाचा आणि निर्भरतेचा महत्त्वाचा टप्पा आहे या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त केले असून दादा जरी आज या ठिकाणी उपस्थित नसले तरी दादांची काम करण्याची शैली नेतृत्व दूरदृष्टी आणि त्यांच्या कामातून निर्माण होणारी ऊर्जा इथे आपल्या सर्वांना प्रत्यक्षरित्या अनुभवायला मिळते त्याचबरोबर आदरणीय वळसे पाटील साहेबांनी देखील महाराष्ट्र राज्यात अनेक मंत्रिपदावर काम केलं आणि महाराष्ट्रातील जनतेची सेवा केली त्याचबरोबर साहेबांचं हे जास्तीत जास्त लक्ष हे आमच्या मतदारसंघाकडे शिरूर आंबेगावकडे जास्त होतं आणि साहेबांनी महाराष्ट्रासोबतच आपल्या मतदारसंघाला देखील तेवढं प्राधान्य दिलं मला आदित्यताईंना सांगायला आवडेल की महाराष्ट्रात सर्वात जास्त निधी असलेला तालुका मतदारसंघ हा बारामती मतदारसंघ आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर सर्वात जास्त निधी मिळालेला सर्वात जास्त विकासकामे झालेला जा मतदारसंघ कोणता असेल तर तो आमचा आदरणीय वळसे पाटील साहेबांचा सा शिरुरामभेगाव मतदारसंघ आहे साहेबांच्या कामाबद्दल सांगायला मी खूप एक लहान कार्यकर्ता आहे परंतु तरी देखील माझ्या अनुभवानुसार की साहेब प्रत्येक आठवड्याला आदितिताई आमच्या मतदारसंघामध्ये जनता दरबार घेतात आणि त्या जनता दरबारामध्ये आमच्या महिला महिलांना युवतींना हे प्राधान्य दिलं जातं त्यांचे प्रश्न ऐकून घेतले जातात आणि साहेब त्यावर आम्हाला योग्य तो मार्ग काढून देतात आणि ते साहेबांच्या माध्यमातून ते सोडवले जातात त्याचबरोबर अनुसया महिला के उन्नती केंद्राच्या अध्यक्ष आणि माझ्या मार्गदर्शिका आदरणीय किरण काकी काकी म्हणजे हे आपल्या सर्वांमधलंच एक मायाळू व्यक्तिमत्व म्हणून आपण सर्वजण काकींकडे पाहतो बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला त्याचबरोबर अनेक वेगवेगळे उपक्रम हे शिरूर आंबेगावमधील सर्व महिलांसाठी काकी नेहमीच कार्यक्रमांचे आयोजन करतात त्याचबरोबर मला सांगायचं राहिलं की स आदरणीय वळसे पाटील साहेब हे शिरूर आंबेगाव तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये महिला सक्षमीकरण भवनाची स्थापना येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत तर यापेक्षा जास्त सन्मान महिलांचा काय केला जाईल त्या सक्षमीकरण भवनामध्ये महिला ह्या वेगवेगळ्या वेग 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 वे कार्यक्रमांचं आयोजन देखील त्या ठिकाणी करतील आणि आदरणीय पूर्वाताई आज या ठिकाणी उपस्थित नाही आहेत आईंची तब्येत थोडी बरी नाही आहे परंतु एका युवा नेतृत्व कसं असावं युवकांना युवतींना मार्गदर्शन हे कसं असावं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या पूर्वाताई आहेत आदितीताई पूर्वाताईंकडून आम्हाला आमच्या भागातील सर्व युवकांना हे हे नेहमीच मार्गदर्शन केलं जातं आणि ताई आमच्यासाठी खूप आदर्श व्यक्तिमत्व आहे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्याच मार्गदर्शा मार्गदर्शनातून महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदित आदितीताई तटकरे यांचं देखील नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्र एक आदर्श म्हणून त्यांच्याकडे पाहत आहे महिला व बालविकास मंत्री या पदाची एक वेगळी ओळख ताईंनी संपूर्ण महाराष्ट्रभरात नव्हे संपूर्ण देशभरात एक वेगळी निर्माण केली आहे त्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना असेल त्याचबरोबर आपल्या मुलाच्या नावापुढे आईचं नाव लावण्याचा निर्णय देखील ताईंच्या माध्यमातून झालेला आहे तर ही महिलांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आता आपल्या मुलाच्या मुलीच्या नावासमोर आपल्या आपलं स्वतःचं आईचं नाव लावलं जाईल यापेक्षा जास्त आनंद काय असेल त्यामुळे ताई संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांसाठी एक नेहमीच आदर्श व्यक्तिमत्व हे राहिलेलं आहे ताईंचं काम हे फक्त मंत्रालयापुरतंच मर्यादित नाही एक मंत्री म्हटलं मंत्रा का मंत्रालय मग तिथे जाऊन भेटणं आपलं जे काही काम असेल ते सांगणं परंतु ताईंचं काम जर कधी पाहिलं तर ताई कधी अंगणवाडी केंद्रामध्ये असतात कधी ग्रामीण भागात असतात त्यामुळे त्यांचं काम हे फक्त मंत्रालयापुरतंच मर्यादित नाही आहे तर गाव पातळीपर्यंतच्या महिलांपर्यंत आदरणीय आदिती ताईंचं काम पोहोचलेलं आहे आणि ताई आज या मेळाव्याला उपस्थित आहात आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत तर हे आपलं सर्वांचं हे भाग्य आहे की आदरणीय आदिती ताई या मेळाव्याला उपस्थित राहिल्या माझं वैयक्तिक असं मत आहे महिला सशक्त होणे म्हणजे केवळ महिलांनी राजकारणात येणं नव्हे तर खऱ्या अर्थाने वैचारिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या प्रत्येक महिलेने हे स्वतंत्र असलं पाहिजे समान संधी समतेची वागणूक आणि स्वबळावर जगण्याची प्रेरणा हे खऱ्या अर्थाने महिला सशक्तीकरण आहे इथे उपस्थित सर्व महिलांना मला सांगायला आवडेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती विभागामध्ये काम करताना मला अनेक अनुभव आले या अनुभवातून शिकायला मिळालं की महिला या एकमेकींच्या स्पर्धक नसतात तर त्या एकमेकींच्या ताकदीचा पाया असतात आणि ते तो अनुभव मला आपल्या पार्टीच्या माध्यमातून आला आज प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की आपण आधी स्वतःला सक्षम करायचं नंतर आपल्या भागातील महिलांना त्यानंतर तालुक्यातील जिल्ह्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांना सक्षम होण्यासाठी आपण सर्वांनी मदत करायची आहे आदरणीय अजितदादांचा वाढदिवस साजरा करताना जनतेचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या प्रेरणेने आज आपण सर्व महिला इथे जमलेलो आहोत आदरणीय आदित्यताई तटकरे यांच्यासारख्या प्रभावी नेतृत्वाच्या मार्गदर्शनात आपण सर्व महिला एकत्र आलात तर निश्चित येथून एका नव्या पर्वाची नवीन सुरुवात ही होईल त्याचबरोबर नवीन कार्य करण्यासाठी प्रेरणा ही आपल्या सर्वांना आदरणीय ताईंच्या माध्यमातून मिळेल मी पुन्हा एकदा आदरणीय आदित्यताई तटकरे या आपल्या भागामध्ये आपल्या महिला मेळावा सभेसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी ताईंचे आमच्या राष्ट्रीय ग्रामीण संचालिका आदरणीय पूर्वताई वळसे पाटील यांच्या वतीने देखील मतदारसंघामध्ये स्वागत करते आणि अभिनंदन करते सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी